नमस्कार, कशा आहेत मैत्रिणो? छानच राहा. हे बघा, आज आपण बनवणार आहे इथं मस्त मी पाच सहा अंडी घेतल्यात आणि ती बी उकडून घेतल्यात बरं का. आज आपण अशी भाजी करणार आहे, अगदीच म्हणतात ना, अगदी हॉटेलसारखी बनवायची आपल्याला. चला, एकदम चविष्ट अंडी उकडून घेतल्यात तर वाटणसुद्धा मी परतून घेतलं आहे. बघा, वाटणाचा कलर बी किती सुंदर आला आहे परतल्यामुळं. इथं थोडीशी डाळ, धणे, अगदी टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर, लसूण, आलं ह्या सगळ्या वस्तू मी त्याच्यात परतून घेतल्यात आणि खोबरंसुद्धा बरं का मैत्रिणींनो. हे बघा, अगदी छान पद्धतीने कलर बी एवढा सुंदर दिसतो. आणि इथं आपले जेवढे बेसिक मसाले आहेत तेवढे घेतलेले आहेत आणि मीठही घेतलेलं आहे मैत्रिणींनो. पाहू शकता तुम्ही, अगदी सगळ्या वस्तू मी सोबत घेतल्यात की परत प्रॉब्लेम नको. आणि इथं फोडणीसाठी कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सुद्धा घेतलेले आहे. आणि फक्त तुम्ही आता वाटणाचा आपण जो रंग आहे ना तो पाहायचा आहे आपल्याला. एवढा सुंदर रंग दिसतो वाटल्यावर, तुम्ही पाहू शकता की आपला मसाला जास्त परतायची गरज नाही पडत. आता हे वाटण आपण पूर्ण असं माहीम एकदम वाटून घेऊया बरं का. आणि एवढी छान भाजी होती मैत्रिणींनो, खरंच खूप छान, अगदी चवदार. हे बघा, पहा बरं किती सुंदर रंग आलाय वाटणाला बी. आता ही अंडी आपण पूर्ण अशी सोलून घेऊया बरं का. आणि अंडी बी खूप झटपट अशी सोलून निघतात, पाहू शकता तुम्ही, अजिबात टाईम लागत नाही आणि पाच मिनिटाच्या आत ही रेसिपी तयार होते. अंडी तर मी पूर्ण मैत्रिणी सोलून घेतलेली आहेत पहा. आणि आता कढईत तेलही ओतलं आहे पहा. तेल अगदी छान पद्धतीने आपलं हे तापून द्यायचं आहे बरं का. तेल तापलं की त्याच्यात टाकायची मोहरी. मोहरी छान पद्धतीने तडतडून द्यायची, मग जिरी टाकायची. दोन्ही गोष्टी अगदी मस्त अशा तडतडून द्यायच्यात. मग टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता बी अगदी छान पद्धतीने हो का तडतडतोय आणि जास्त तेलही लागत नाही आणि भाजीची चवही खूप अप्रतिम अशी होती. आता इथं संपूर्ण हे बेसिक मसाले घेतलेले हे टाकून घेते पार मीठसहित. आणि आता टाकूया आपण जे वाटण वाटलं आहे ते टाकूया. वाटण बी असं साधारण पत परतायचं, जास्त नाही. खूपच छान चवदार रेसिपी होती हो का. मस्त असं तेल सुटलं ह्या वाटणाला. हे बघा किती सुंदर दिसतंय. आणि आता आपल्याला किती भाजी करायची हे टाकायचं आहे बरं का त्याच्यात. अगदी तीन माणसांजोगीच भाजी करणार आहे, तीन चार, आणि मस्त असं ग्रेव्हीदार ही भाजी होणार आहे आपली.
वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मस्तपैकी पहा. आणि आता ही अंडी बघा आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायच्यात. हे बघा की पूर्ण आपला मसाला त्याच्यात जाणार आणि असं मस्त अशी भाजी आपली मुरणार आणि भाजीला अगदी अप्रतिम चव येते. अशा पद्धतीने अंडी चिरून टाकली की खूपच छान भाजी होती मैत्रिणींनो. पाहू शकता तुम्ही, अगदी ग्रेव्हीदार अंड्याची भाजी होती. आणि मैत्रिणी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी करा. आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात तेही सांगा. मी तुम्हाला याच्या आधी बी अंड्याची रेसिपी दाखवलेली आहे. अगदी छान अशी खळखळून उकळी आलेली आहे पहा. चला आता भाजी काढून घेऊया. पहा बरं हे ग्रेव्हीदार अंड्याची भाजी कशी वाटली तुम्हाला नक्कीच मैत्रिणी मला सांगा. आवडली तरी सांगा, नाही आवडली तरी सांगा. चला मग उद्या भेटूया आपण असंच एक व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.